आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, वैद्यकीय व सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व डॉक्टर माननीय श्री देवानंद वाघ आपणास 80व्या वाढदिवसानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय डॉक्टर श्री देवानंद वाघ मित्रपरिवार व समस्त वाघ परिवार, जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. माननीय डॉक्टर श्री देवानंद वाघ जतच्या वैद्यकीय व सहकार क्षेत्रातील एक ज्येष्ठ अभ्यासू असे व्यक्तिमत्व म्हणून सर्वश्रुत आहे. आज ते वयाच्या 80व्या वर्षामध्ये पदार्पण करत असून त्यांचा भूतकाळ व आजपर्यंतचा वर्तमानकाळ अतिशय संघर्षमय व आव्हानात्मक स्वरूपाचा असाच म्हणावा लागेल. सर्वसामान्य कुटुंबात जन्म घेणाऱ्या डॉक्टर श्री देवानंद वाघ हे आजच्या पिढीच्या वैद्यकीय व सहकार क्षेत्राला आदर्शच म्हणावे लागतील. जुन्या काळी जत तालुक्यात वैद्यकीय सेवेला प्रारंभ झाला. अशा कठीण परिस्थितीत डॉक्टर श्री वाघ यांनी वैद्यकीय शिक्षण संपादन केले व आपल्या वैद्यकीय व्यवसायास प्रारंभ केला. सुरुवातीच्या वैद्यकीय सेवेच्या वेळेस सर्वसामान्यांना विविध आजारांविषयी फारसे गांभीर्य नव्हते. यावेळी काही मोजक्याच वैद्यकीय सेवा कार्यरत होत्या. वैद्यकीय सेवेच्या अगदी सुरुवातीच्या काळात रुग्णांना आजाराविषयी फारसे गांभीर्य नसल्याने अनेकांना मोठ्या आजारांशी दोन हात करावे लागत असे. अशा वेळेस ज्येष्ठ म्हणून परिचित असणारे डॉक्टर वाघ यांनी सदर गरजू रुग्णांना आरोग्याविषयी जनजागृती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. यामुळे लोकांना आपल्या आरोग्यविषयाचे महत्त्व पटू लागले. अशा संघर्षमय वैद्यकीय सेवेचा प्रवास जनमानसाकरिता अखंड चालू ठेवला. या दरम्यान डॉक्टर श्री वाघ, डॉक्टर श्री मनोहर मोदी, डॉक्टर श्री विजय पाटील यांसह अनेक मंडळी एकत्र येत जतसारख्या ग्रामीण भागात सहकाराची बीजे रोवत वसंतदादा पतसंस्थेची निर्मिती केली. आज ही पतसंस्था अतिशय प्रगतीपथावर कार्यरत आहे. या पतसंस्थेत सुमारे 32 वर्ष डॉक्टर श्री वाघ यांनी चेअरमन म्हणून आदर्श कामगिरी बजावली. वैद्यकीय सेवा व सहकार क्षेत्रात जीव ओतून आपले आयुष्य सर्वसामान्यांकरिता व्यथित करणाऱ्या डॉक्टर श्री देवानंद वाघ यांचा आज 80वा जन्मदिन निश्चितच वैद्यकीय व सहकार क्षेत्राला प्रेरणादायी असाच आहे. अशा या ज्येष्ठ व्यक्तिमत्वास लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीने वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.